कामिनी सतत तिच्या खोलीत विचार करत असते. तिच्या हातात फ्लॉवर पॉट असते. जेव्हा गार्गी म्हणते मी अनाथ आहे, तेव्हाच अन्नपूर्णा आजीला तिचं सत्य कळते. हे कसं समोर आलं हे कामिनी पुन्हा पुन्हा विचार करत तो फ्लॉवर पॉट तिच्या हातातून खाली जमिनीवर फेकते. कामिनी आता गप्प नाही बसणार अशी कामिनी मनातच म्हणते. इकडे कॉन्ट्रॅक्टर कमळी निंगी बंड्याला शाबासकी देतो की कसं त्यांनी कमी माणसात आणि झटपट काम केलं. कॉन्ट्रॅक्टर म्हणतो, हे घ्या डबल पैसे जसे मी म्हटले होते. kamali आणि कॉन्ट्रॅक्टर आता एकमेकांवर खूप विश्वास करत असतात. इकडे नयनतारा जात असते आणि मग अन्नपूर्णा आजी म्हणते, मागचं न मनात ठेवता तू आलीच याचा मला खूप आनंद झाला. kamali मागेच उभी असते. ऋषी कमळीला बघत असतो. अन्नपूर्णा आजी नयनताराला म्हणते, जे पण काही झालं आज त्याची मी माफी मागते. नयनतारा म्हणते, त्याच्यात तुमची काहीच चूक नाही. देवावर विश्वास ठेवा, तुमची नात तुम्हाला नक्कीच भेटेल. मग मधात kamali येते. नयनतारा, तुमचे राहिलेले पैसे हे घ्या. अन्नपूर्णा आजी विचारते, हे कसले पैसे kamali? kamali म्हणते, ऋषी सरांनी मला मागे मदत केली होती त्याचेच मला फेडायचे होते. नयनतारा म्हणते, kamali मागे काही पण झालं मी ते आता विसरले. kamali म्हणते, मी पण विसरले, पण हे पैसे तुम्ही घेतले तर मला खूप चांगली झोप लागेल. नयनतारा म्हणते, स्वाभिमानी तर आहेसच तू, पण पैसे पण वेळेच्या आत दिले. kamali म्हणते, राहिलेले पैसे मी नंतर देईल. नयनतारा म्हणते, मी जे पण काही तुला बोलली असेल मला माफ कर. तू मला खूप मोठी चूक करण्यापासून वाचवलं आहे. असं म्हणत नयनतारा तिथून निघते. मग अन्नपूर्णा आजी कमळीला सगळं आटपणं झाल्यावर मला भेटून जाजो असं म्हणते. अन्नपूर्णा आणि राजन तिथून निघून जातात. राहतात तर फक्त kamali आणि ऋषी. kamali, तू जे पण काही केलं ते वेळेच्या आत केलं आणि माझ्या आईला बोलायला एक शब्द पण नव्हता. तुला माहीत नाही किती मोठी गोष्ट आहे हे. खरंच kamali, फायटर आहेस तू. ऋषी सर, तुम्ही माझ्या बाजूनं आहात म्हणून सगळे संकटे सोपे जातात. तुमचं खूप उपकार आहे माझ्यावर. ऋषी मग तिथून निघतच असतो, पण तो परत येतो आणि मग तो केककडे जातो आणि छोटासा तुकडा तोडून कमळीला भरवतो त्याच्या हातानं.
आता रात्र झालेली असते. आपण बघतो kamali झाडाखाली असते आणि ते निंगीला म्हणते, बंड्या कुठं राहिला, मला खूप कंटाळा आलेला आहे. तेव्हाच बंड्या, ऋषी आणि सायबा टोपी घालून हॅपी बर्थडे kamali असे म्हणतात. बंड्या पुंगी वाजवत असतो. मग kamali म्हणते, याच्यात आता पैसे का खर्च केले, मला तुम्ही पहिलेच महाराजांना दाखवून खूप मोठं गिफ्ट दिलं. बंड्या म्हणतो, पण केक तर कापायचा राहिलाच होता. ऋषी पण म्हणतो, आम्ही सगळे तुला त्याच्यासाठीच शोधत होतो. इकडे अन्नपूर्णा आजी एकटीच बसलेली असते. ते विचार करते की कमळीने कसं म्हटलं होतं, तुमची नात आणि तुम्ही एकमेकांना केक भरवसान. अन्नपूर्णा आजी मग स्वतःलाच म्हणते, माझी नात मला भेटू दे. इकडे निंगी कमळीला टोपी घालून देते. तिच्यासमोर केक असते. kamali केक कापते आणि सगळे कमळीला म्हणतात, हॅपी बर्थडे kamali. पहिले kamali आणि निंगी एकमेकांना केक भरवतात. मग kamali बंड्याला भरवते, मग सायबाला भरवते. मग शेवटी kamali ऋषी सरांना तिच्या हाताने केक भरवायला जाते. पण ते थोडीशी थांबते. ते शरमते की उदास असते आपल्याला काही कळत नाही. कसंबसं शेवटी kamali ऋषी सरांना केक भरून देते. kamali मग तरी शांत असते. मग बंड्या म्हणतो की नाच गाणं व्हायला पाहिजे. मग ऋषी सर त्याच्या फोनमधून झिंगाट गाणं वाजवतो. ऋषी, सायबा, kamali, निंगी, बंड्या हे नाचायला लागतात. खूप नाचता नाचता kamali आणि ऋषी सर एकमेकांचा हात पकडून नाचायला लागतात. पण ते दोघं हात पकडलेल्या अवस्थेत थांबतात. ते थोड्या वेळ थांबतात आणि हात सोडून देतात. kamali आणि ऋषी एकमेकांसोबत नेहमीप्रमाणे थोडे वेगळे वागत असतात. दुसऱ्या इकडे अन्नपूर्णा आजी स्वतःसोबतच बोलत असते. गेल्या 18 वर्षापासून मी माझ्या नातीची वाट बघते. इकडे बंड्या सतत ते पुंगी निंगी आणि कमळीच्या कानात वाजवत असतो. तुझा वाढदिवस 12 वाजेपर्यंत असला पाहिजेत. kamali म्हणते, बस आता परीक्षा पण येऊन राहिल्या, चला आपण अभ्यासाला बसू. जाता जाता kamali साहेबासोबत बोलते, आपला किनी एक ग्रुपच झाला आता तयार, मी आता खूप फास्ट अभ्यास करेल. आणि साहेबा तिकडून निघतो आणि बघतो ऋषी एकटाच हवेत बघून हसत असतो. साहेबा विचारतो, तुला कमळाचं फूल आवडते का? kamali आवडते का? म्हणतो हो. ते चुकून ऋषीच्या तोंडातून निघते. ऋषी सर म्हणतो, तसं काही नाही. मग सायबा म्हणतो, झूट बोले कौवा काटे.
सायबा म्हणतो, तिला पण तू तितकाच आवडत असेल, फक्त विचारायची देर आहे. ऋषी म्हणतो, काही पण नको लावू. मग सायबा म्हणतो, आठवण कर ऋषी, तिनं साखरपुडा तोडायसाठी काय काय नाही केलं. ऋषी आठवण करतो, साखरपुडा नको करू हे सांगायसाठी kamali सीढी टाकून त्याच्या खोलीत आली होती. आणखी kamali साखरपुड्यात मेकअप आर्टिस्ट म्हणून आली होती. आणि कसं चरणने कमळीचा गळा पकडला होता. हे सगळं ऋषी आठवण करते आणि हसते. मग तिथून निघून जाते. इकडे अनिका रागिनीसाठी कॉफी आणते. रागिनी म्हणते, पण 2 कप का? एक कप कोणासाठी? मग अनिका म्हणते, पचका आजीसाठी. हे कामिनी सगळं ऐकते. रागिनी अनिकाला म्हणते, गप्प बस. अनिका मग कामिनीला कॉफी देते. कामिनी कॉफी नाकारते. अनिका म्हणते, तुझे डाव सगळे फेल झाले म्हणून माझ्यावर राग काढतेस ना? अनिका मग तिकडून चालली जाते. रागिनी म्हणते, मी माफी मागते. कामिनी म्हणते, अनिकानं जे बोललं ते बरोबरच बोललं. तिनं फक्त तिच्या आजीची फैजतीच पाहिलेली आहे. पण तिला माहीत नाही कामिनी कोण आहे. जीव घ्यायला मागे पुढे न पाहणारी ही कामिनी. गौरी आणि तिच्या मुलीला मी जाळलं, पण नशिबाने ते वाचून माझ्यासमोर आली. मी त्या गावछापसोबत खेळतच होते, पण आता त्या गावछाप आणि माझ्या मधात एक मोठं युद्ध आहे. माझी गाठ कमळीशी आहे आता. तिच्या येणाऱ्या सगळ्या क्षणात मी मधात येईल, अशी कामिनी म्हणते. कमळीला फक्त संकटच आणि संकट बघावे लागतील. ते फक्त दिवस मोजत राहील, उद्या सूर्य येते की नाही याचा विचार करेल, अशी कामिनी म्हणते. दुसऱ्या इकडे kamali झोपलेली असते, पण तिला जाग येते. तिला आठवण येते की कशी तिची आई तिचा कान पिरघाडायची, तिचे आबा तिच्यासोबत खेळायचे. kamali मग उठून बसते. आज पण आई आणि आबासोबत बोलणं नाही झालं. आईनं आज काहीतरी गुडाचं बनवलं असेल आणि आबा देवळात गेले असतील आणि पुऱ्या गावात प्रसाद वाटला असेल. आबाचा फोन बिघडला असेल तर गावात दुकानच नाही. मला जेवढी आठवण येत आहे त्यांना पण तेवढीच आठवण येत असेल. आबा सतत म्हणत असतील, kamali निघून गेली तर निघूनच गेली, भेटलीच नाही. अशी स्वतःला म्हणत kamali रडायला लागते. जितकी मी तळमळून राहिली तितके ते पण असेच तळमळत असतील. मग kamali उठून बसते आणि पत्र लिहायला सुरुवात करते.
प्रिय ओल्ड मॅन, इथं आल्यापासून माझ्या मागे संकटच आहेत. मी फक्त तुमच्या आशीर्वादामुळे इथं टिकलेली आहे. बंड्या आणि निंगी खूप मदतगार आहेत आणि ऋषी सर ते माझ्या मागे सावलीसारखे आहेत. सकाळी उठलो की अभ्यास, कॉलेज, मग कबड्डीची प्रॅक्टिस. वेळ हा कुठं जाते काहीच कळत नाही. इकडे रात्र आहे पण सगळं गुपचूप आहे की माझं मन कावरं बावरं झालेलं आहे. या मुंबई शहरात कायचीच कमी नाही, फक्त माझ्या डोळ्याला झोप मिळत नाही. खरं तर आईच्या कुशीतली झोप या शहरात नाही. प्रेक्षकांनो, हा एपिसोड इथंच समाप्त झालेला आहे. माझ्या प्रश्नाचं फक्त एक उत्तर द्या. तुम्हाला जेव्हा kamali serial बघायचं असते तर तुम्ही यूट्यूबवर काय टाईप करता, काय सर्च करता किंवा काय असे बोलता की तुम्हाला यूट्यूबवर kamali दिसायला भेटते? हे सगळं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद आणि नक्की कमेंट खाली लिहा.